रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची किर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
गर्भवासाचं दुःख चुकवायचं आहे. जेणे चुके फेरा गर्भवास, तर काय करावं लागते? ऐशी जोडी करा राम कंठी धरा. तर पहिला शब्द काय हो? ऐशी जोडी करा. जोडी म्हणजे लाभाची गाठ बांधून ठेवा. मग तुम्ही म्हणताल राम राम अक्षरे सुलभ आणि हा सुलभ आणि सोपे रे. मग राम अक्षर सोपे आहे तर जोडी करायची काय गरज आहे? शंका बरोबर आहे की राम अक्षर सोपे आहेत तर जोडी करण्याची गरज काय? तर रामाचा अंत रामाच्या बायकोला बी लागला नाही आणि सीतामाईला सुद्धा जोडी करायला नाही. एवढा दृष्टांत देतो, माऊलीचं भजन घेतो, तुकोबाराचं भजन घेतो, आरती करू, किर्तन बंद करू, चहा पिऊ, बिड्या ओढू, जाऊ घरला पुन्हा. सीतामाईला बी जोडी करायला आली. मला सांगा, माय वनवास रामाला होता का सीताला होता? ये
रामाला.
अक्का बोला ये. हा, वनवास रामाला होता, मग सीताच्या मागा का पिढा लावलत? पतिव्रतेचा धर्म सांभाळण्यासाठी सीतामाय राजा जनकाची मुलगी आहे. बापानं देताना चांगलं घर बघून बघून दिलंय. 14 वर्षाचा वनवास नवऱ्याला मिळालाय म्हणून सीतामाय एका राजाची मुलगी, राजाची सून असून वनवासाला प्रभू रामचंद्र सोबत वनात गेल्या. वनवास किती वर्षाचा आहे? 14 वर्षाचा आहे. 13 वर्ष 6 महिने वनवास भोगला. पाला पाचोळा खाऊन अंगावर वालकल्य परिधान करून हाय त्या परिस्थितीत जीवन जगलं. किती वर्ष आणि किती महिने? 13 वर्ष आणि 6 महिने. राहिलं किती? 6 महिन्याचं. मग नवऱ्याच्या मागा वनवास लागल्यावर गंटन शेवण पीस मागावं का? कस कसं आहे माय? 6 महिन्याचा वनवास शिल्लक राहिलाय. हे नवरा बायको लक्ष्मणजी बोलत बसलेत कुठे येत का चालले होती? तुम्ही का मागे बघला? सीता म्हणल्या रामाला का चालले तो का म्हणून. उगं पिढाय बाबा ही कीर्तनात नसलेली. हे लगेच मागे बघलेत. का चालले होती मागे झाडाच्या पलीकड? अण्णा का चाले म्हणली? तुम्ही एवढ्या वरिष्ठ कुठे केला हरण बक्कळ बघती लाव, सोन्याच्या हरिण बघती लाव का?
सोन्याचा हरिण आहे म्हणला रामानं. होय म्हणली त्या, पण बाया कसं मागतात बघा नवऱ्याला, प्रभू ती सोन्याचं हरिण मारा, तुम्हाला बसायला बेडशीट करा म्हणली असं, आणि उरलेल्या कातड्याचं काय शिवून घेते म्हणली, चोळी शिवून घेते म्हणली. 13 वर्ष 6 महिन्याचा वनवास ज्या परिस्थितीत हाय त्या परिस्थितीत सीतामाईनं उपभोगला. 6 महिन्यासाठी वृत्ती घसरली, नवऱ्याला त्या सोन्याच्या नसलेल्या हरणाच्या मागे वाट लावली. हाय का पिढ्या नवऱ्याच्या माझ्या अण्णा? हा चांगला म्हणलो तुम्ही बर केलो. राम गेलाय माग, काय डोसकं बी कमीच राहते काय की जरा. बरं राम गेलाय तर गेलाय, त्या हरणाला लक्ष्मणा म्हणून आरडाला बाण मारल्या मारल्या. मग बाई माणसानं वनात एकटं राहणं ठीक नाही म्हणून सोबत दीर आहे, दीर भावाप्रमाणे आहे. मग त्या धीरानं म्हणला, वहिनी भैया आरडना गेला, भैया लय निब्बर हाय, मला वाट लावू नका म्हणल्यावर काय बोलावं त्या लक्ष्मणाच्या कानात असं उकळता काचचा रस ओतल्यासारखं वाटलं. म्हणली भाऊजी 13 वर्ष 6 महिने सोबत लक्ष्मणानं काढलेत, तुमच्या मनात माझ्याविषयी पाप आले म्हणून तुम्ही नवरा बाहेर असल्यावर माझ्या जवळ बसला. बोलावं माय असं. त्या शब्दाला ऐकून लक्ष्मणानं सांगितलं, 13 वर्ष 6 महिने ह्या पूर्ण वनवासामध्ये माय पायातले जोडवेच बघितलेत, वर नजर कधी केली नाही, माझ्या मनात पाप आले म्हणाला, तरी बी लक्ष्मण रेषा टाकलेली, लक्ष्मणजी निघून गेले. हिकडा रावणानं पाठीवर टाकून निघून गेला भुर्र म्हण्या. उगा आहे काही. पुन्हा म्हणल्या कसं झालं माय, माझ्या माग का वनवास लागला ग माय. एका सोन्याच्या कातड्याची अपेक्षा केली, ज्याचं पूर्ण गाव सगळं सोन्याचं आहे, त्या सोन्याच्या नगरीत जाऊन बसायला मिळालं, पण जगाच्या मालकाचे पाय अंतरले. विठ्ठला. मला जोडी करा हा शब्द कशासाठी सांगायचा आहे, तर जगाच्या मालकाच्या बायकोला सुद्धा जोडी करायला आली नाही, त्याच्यासाठी ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. आणि राम म्हणायला काय अवघड आहे का हो? राम. आणि किती सुंदर प्रयोग आहे बघा. राम नाव गावात बी 5-6 जणांचे राहत्यात. माणसं सकाळी गटल्या गटल्या इकडे गुड मॉर्निंग म्हणतात का राम राम म्हणतात?
राम राम म्हणतात. हा राम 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 अण्णा. उठल्यावर राम राम म्हणतात. पायाला काय तर लावलं का, राम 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 राम. कोणतर मेले, अरे राम. सहज वाक्य आहे, पण माणसं कोणतर मेले म्हणल्यावर अरे राम म्हणत या बाबो. रामाचं नाव यावं म्हणून हे जोडलेले आहेत कारण घ्यायला बी सोपं आहे. बरं, तुकोबारायांनी रामच नावाचा शब्द का घातला, तर इतर अवतारापेक्षा सत्वशील वागणं प्रभू रामचंद्राचं सातव्या अवतारात आहे. जुन्या गाण्याचा गोडवाच व्हायला. बंधू येईल येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, डुगु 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 विठाला. सातवा बागुल सत्वाचा राम म्हणती दशरथाचा, रावण वदोनी दशमुखाचा जानकीसी आणिले. सातव्या अवतारात प्रभू रामचंद्राचं वागणं सत्वशील आहे आणि म्हणायला बी सोपं आहे. म्हणून ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. भरपूर वेळ झालाय माय मावल्या, तुमचा बक्कळ वखत घेतलो. बरोबर 11:30 वाजलेत, 9:30ला उभा राहील तो. आणि कसा एक दिवसाचं कीर्तन राहिल्यावर चालतंय, दररोज आहे. मला काय उगा एक दिवस करायचं, उद्या जायचं पंढरपूरला, म्या झोपाय मोकळा, पण तुम्हाला उद्याने झोपावं लागतंय. ती पण झाला की टाइम. हा घ्या म्हणलेत का? हा म्हणत्या. सातवा बागुल सत्वाचा राम म्हणती दशरथाचा, रावण वदोनी दशमुखाचा जानकीसी आणले. काय राम नावात ताकद आहे. राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायजे. एका शिकाऱ्या माणसानं देवाचं नाव जपलं का अधिकार प्राप्त झाला? केले रामायण रामा आधी, कोळियाची कीर्ती वाढली गहन. केले रामायण रामा आधी, वाल्याचा वाल्या कोळी झाला राम म्हणल्यावर. तेवढे तर आपण पापी नाही की. तिच्यासाठी ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीजजाचा शिनतेची फळ. आता धावत्या ओघामध्ये अवघ्या 5 मिनिटात 3 चरण सोडवितो. आणि हे जर करायला काय अडत असेल तर नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीजजाचा शिनतेची फळ. काय काय नाशिवंत सांगितलं? प्रिया पुत्र धन बीजजाचा शिनतेची फळ. संसारात आपणाला मज्जा वाटली आहे. कवर किंमत आहे संसारात. जोवरी चळण गा तोवरी म्हणती माझा, मानती लहान थोर देह सुखाची या काजा. कवर आहे संसारात वजन. अण्णा तुमचं लग्नात जेवढं वजन होतं आहे का तेवढं घरात? लग्नाच्या वक्ताला उगाच लग्नाला विकायला बेंड बाजा जातंय.
लग्नातला रुबाब व्हायला, पण पुन्हा तीच रुबाब कायम नाही. महाराजजी, मला कुणाच्या बर्थडेला जायला आवडत नाही, एंगेजमेंटला जायला आवडत नाही, लग्नाला जायला आवडत नाही, पण मला एक आवडीला जाऊ वाटतंय त्या जाग्यात. मला मातीला मात्र लय आवडीन जाऊ वाटतंय. आता घरी आमचे पाहुणे रावळे कोण का मरणार, बाकीचे कोण जाईनात, भूत लागणार ना मला जाऊ वाटतंय म्हणून जाईनात. म्या जाताव गावात. असंच तरुण नवीन लगीन झालेलं पोरग मेलं, गेलो मातीला. त्या पोराच्या सासूची माझी ओळख कीर्तनाला गेल्यावर तिनं आल्या आल्या म्हणली, महाराज असं कसं केलं? म्या म्हणलो काय केलं? देवा भाड्याला कसं माझा जावाई दिसला हो, आपूट गाव सगळं मोकळं सोडलाय, असला मोठा लट महाराज दिसल का त्याला? हाय काय वनवास माझ्या मागे? म्या म्हणलो माझ्या का वर पिढा घालल्या अक्का म्हणल्यावर नाही, माझ्या लेकीला उन्हात बसवलंय. म्या म्हणलो 100 रुपयाची छत्री आणून धर. बरं मला सांगा, मेल्यावर रडायचं खरं आहे का खोटं आहे हो? बोला ए माय, बोला ए, खरं आहे का खोटं आहे? बरं खरं म्हणावं, पुढं जाळ्या वाट लावलेले लाकडं खरं आहेत का वारं घालवलेलं खरं आहे? बाया आणि डोळे पुसाय सोबत कपडे घेऊन जातात, सगळं सोंग आहे. फुकून आलं की सगळेजण संसार करायला मोकळा. ना शिवंत आटी प्रिया पुत्र धन बीजजाचा शीनतेची फळ, नाव धड करा सहस्त्रनामाची, जेणे भवसिंधूची थडी पावे. नाव धड कोण सहस्त्रनामाची केलं हो? अर्जुनाच्या बाणानं शरपंजरीच्या शय्येवर पडलेला भीष्माचार्य, अर्जुनानं 113 बाण सप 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 मारलेत. 22.5 दिवस शिल्लक राहील ते उत्तरायण यायला. त्यानं चॉकलेट आणा रे, पीटी मास्तरला झोपी गेल्यावर उठवा रे. भीष्माचार्यानं ती म्हणले नाहीत, असं घोळ पडायचं करू नका मामा. हा, भीष्माचार्य 22.5 दिवस उत्तरायण लागायला कमी होते, तर विष्णू सहस्त्रनाम भीष्माचार्यांनी बाणाच्या शरपंजरी पडून म्हणलेला आहे. आता आपण जे विष्णू सहस्त्रनाम म्हणतोय, इकडून पाठी मागून जाऊन पुढे लागलेले बाण आहेत ते 113 बाण. लिहून ठेवा आकडा, ठेव म्हणाल तूच तू.
113 बाणा अंगात राहताना भीष्माचार्याने विष्णू सहस्त्रनाम गायलं. त्याचं कारण काय? नाव धड करा सहस्त्रनामाची, जेने भवसिंधूची थडी पावे. मग त्याचा परिणाम काय होते तर तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी राम बाणी. आलेल्या काळाला सुद्धा महागारी जा म्हणायची ताकद त्या माणसामध्ये प्राप्त होते. झालं किर्तन. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर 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 माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. माझं किर्तन मॅगी असल्याने आहे, कवा चालू होते कवा बंद होते की. हा तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी रामबाणी, नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा शिनतेची फळ. तुकोबारायांनी काळाला सुद्धा वापस लावायची ताकद सांगितली. फक्त त्या भगवंताचं नामस्मरण करावं लागते. कधी काळाला वापस लावता येते? ऐशी जोडी करा रामकंठी धरा. नाव धड करता येते कधी? ऐशी जोडी करा रामकंठी धरा. नाशिवंताटी प्रिया पुत्र देण्याचा लोभ सोडता येते कधी? ऐशी जोडी करा. बंद पडलं मामा. हॅलो, येडं बघून बंद करलो तुम्ही. ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. गर्भवासाचं दुःख जरी चुकवायचं असेल तर ऐशी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. यथामती यथावकाश. सद्गुरुनाथ जशी कृपा करतील त्या पद्धतीने अभंगाचा भावार्थ सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळे जमलेले सुज्ञ माणसं नवीन नवीन किर्तन रोज ऐकू लाव. पण कसं आहे, आपण कसं आहे, उगा इरवाडा टाकले नाही आहे, कुठल्या संस्थेत नाही काय नाही. सद्गुरुनाथ जशी कृपा करतील त्या पद्धतीने अभंगाचा भावार्थ सोडण्याचा प्रयत्न केलाय. जाणकार मंडळी सगळे ऐकणारे आहात. कुठं जर अभंग सोडून मी बोललो असेल तर माफ करा, स्वरातून तेन हल्ल्यावर माफ करा, तुम्ही तालातून चुकल्यावर माफ करा, गुरुजी तुम्ही माफ करा. सगळेजण अगदी प्रेमानं जमलेत. तुमच्या खरंच मानावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. त्याचं कारण काय, माणसं बसण्याला महत्व नाही, पण ह्याच प्रफुल्लित अवस्थेत बसणं महत्वाचं आहे. सगळेजण बसलो, तुमच्या सुद्धा चरणावर लाख लाख धन्यवाद. सेवेला पूर्णविराम देऊ. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Share, लाईक नक्की करा.